केंद्र शासनाने पुन्हा एकदा 20,000 टन कांदा निर्यातीची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः पूर्वी बांगलादेशला 50,000 टन त्या ठिकाणी निर्यात होणार होता आणि संयुक्त अरबला साधारणतः 10,000 टन निर्यात यापूर्वी होणार होता आणि त्यामध्ये आता पुन्हा 10-10 हजारची वाढ ह्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे बांगलादेशला 60,000 टन आणि संयुक्त अरबला साधारणतः 20,000 टनची त्या ठिकाणी निर्यात होण्याची घोषणा जरी झालेली असली तरी प्रत्यक्षदर्शनी शेतकऱ्याला याचा कुठलाही फायदा होताना आपल्याला दिसत नाही आहे. कारण ही जी काही निर्यात या ठिकाणी होणार आहे ही नॅशनल एक्सपोर्ट जी काय करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीला ही संपूर्ण ऑर्डर त्या ठिकाणी दिली जाणार आहे आणि त्या कंपनीमार्फत ही संपूर्ण एक्सपोर्ट प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला थेट त्याचा कुठलाही फायदा होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. कांद्याची सर्वत्र त्या ठिकाणी आवक मोठ्या प्रमाणावर होत असतानासुद्धा ज्या अपेक्षेने ह्या निर्यात सुरू करण्याचा फायदा शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे तसा होताना दिसत नाही. आणि खऱ्या अर्थानं जर केंद्र शासनाला शेतकऱ्याची जर कळवळा असेल, काळजी असेल तर पूर्णपणे निर्यात या ठिकाणी खुली केली तरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या निर्यात बंदी उठवल्याचा फायदा होऊ शकतो. अन्यथा अशा घोषणा फक्त कागदापुरताच मर्यादित राहतील, त्याचा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही. म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती की जर तुम्हाला शेतकऱ्यांना याचा फायदा द्यायचा असेल तर निर्यात बंदी पूर्णपणे उठवावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.